राधानगरी तालुक्यातील चाफोडी तारळे येथे कौटुंबिक वादातून मंगल पांडुरंग चरापले वय बेचाळीस यांचा पतीने गळा आवळून आणि भिंतीवर डोकं आपटून खून केलाय. ही घटना सोमवार दिनांक सोळा रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास चाफोडी येथील राहत्या घरात घडली. याबाबत राधानगरी पोलिसांनी संशयित हल्लेखोर पांडुरंग चरापले वय अठ्ठेचाळीस याला ताब्यात घेतले. सीपीआरच्या पोलीस चौकीतून मिळालेल्या माहितीनुसार चाफोडी येथे शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या चरापले दाम्पत्यास एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मुलगी इंजिनियर असून ती सध्या पुणे येथे एका खासगी कंपनीत नोकरी करते, तर मुलगा महाविद्यालयीन शिक्षण घेतोय. पांडुरंग आणि मंगल यांच्यात किरकोळ कारणावरून वादाचे प्रसंग उद्भवत होते. सोमवारी सायंकाळी दोघेही घरीच असताना त्यांच्यात वाद झाला. या वादातून पांडुरंग याने पत्नीचा गळा आवळून भिंतीवर डोकं आपटलं. या घटनेत मंगल गंभीर जखमी झाल्या. शेजाऱ्यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी मंगल यांना गावातील रुग्णालयात दाखल करून त्यांच्या माहेरच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं. त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं पाहून डॉक्टरांनी सीपीआरमध्ये जाण्याचा सल्ला दिला. सीपीआरमध्ये पोहोचताच उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. दरम्यान पांडुरंग यांनी पत्नीला मारल्याची कबुली दिल्यानं राधानगरी पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. माळ्यावरून पडल्याचा बनाव पांडुरंग यांनी पत्नीला बाहेरच्या खोलीत आणून ठेवलं होतं. शेजाऱ्यांनी विचारणा केली असता ती माळ्यावरून पडल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र गळा दाबल्याचे व्रण पाहून मंगल यांच्या माहेरच्या नातेवाईकांनी विचारणा केल्यानंतर पतीनं खुनाची कबुली दिली असं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान विपरीत पती पत्नीमधील किरकोळ वाद वगळता चरापले कुटुंबाचं सगळं सुरळीत सुरू होतं. इंजिनियर मुलगी नोकरी करते, मुलगाही चांगलं शिक्षण घेतोय. अचानक घडलेल्या घटनेत मुलांची आई जीवानिशी गेली तर बाप कोठडीत गेला. त्यामुळे दोन्ही मुलं परकी झाली. राधानगरी प्रतिनिधी, Marathi S News.